Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शिरपूर पोलिसांनी लाखो रुपयांची हातभट्टी दारू केली नष्ट. शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी शहर पोलीस ठाण्याचे PI व प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी री के के पाटील यांच्या आदेशाने वरवाडवे येथील सुंदरवाडी मच्छी बाजार तसेच आमोदे गावात विविध ठिकाणी छापे टाकून गावठी हातभट्टी दारू निर्मिती, विक्री कब्जात बाळगणारे असे शोएब अनवर मेहतर दादा व तीन महिला असे एकूण पाच व्यक्तींविरुद्ध महाराष्ट्र प्रोहिबिशन ॲक्टनुसार कारवाई करून 1,55,400 रुपये किमतीचा हस्तगत मुद्देमाल करून जागीच नाश करून धडक कारवाई केली. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.